उद्या गुढीपाडवा आहे ना, तर माझा श्रीखंडपुरीचा बेत आहे, त्यामुळं मी दही लावून ठेवलं होतं रात्री. तुम्ही बघू शकता, हे जवळजवळ अर्धा लिटर दुधाचं दही आहे हे. आणि ह्या दुसऱ्या डब्यामध्ये, कारण भांडी घासलेली नव्हती, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे वेगवेगळ्या ह्याच्यात दही लावलेलं आहे मी. आणि यातलं थोडंसं मी 2 चमचे देवाला दही साखर नैवेद्य दाखवलेलं आहे, त्यामुळे थोडंसं 2 चमचे कमी आहे. आता श्रीखंड करायचं आहे तर उद्याच्याला पाहिजे तर आदल्या दिवशीच आपण करून ठेवायचं आहे. तर आता ह्याच्यातलं पाणी आपल्याला काढायचं. तुम्ही एखादा पातळ रुमाल असतो ना, वस्त्र वगैरे, जसं की पाणी वगैरे गाळतात तसं वस्त्र असेल ना, त्याच्याने ह्यातलं पाणी काढून घट्ट बांधून ठेवू शकता आणि त्याच्यावर काहीतरी जड पण ठेवू शकता तुम्हाला पाहिजे असेल तर. तर मी माझ्या चाळणीच्या साहाय्याने हे करू शकते, तुम्ही पण करू शकता, असं नाही की मीच करू शकते, आपण सगळे करू शकता. चाळणीवर हे सगळं दही काढून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवते मी पाणी नितळेपर्यंत. सगळं काढून दाखवते, थांबा एक मिनिट, चमचा घेते. मी चाळणीमध्ये ठेवणार आहे पाणी नितळायला. सगळं दही काढून घेते. आता ना मी इकडच्या साईडला ट्रायपॉड लावलाय, मोबाईल लावलाय, त्यामुळे मला उलट्या प्रकारे दाखवायला लागतं. हे तर दही एवढं छान लागलं ना, एकदम घट्ट घट्ट आहे, खूपच भारी. तुम्ही बघू शकता, हे बघा वड्या तयार झाल्या. हे बघा, असं दही खरं लागायला पाहिजे नेहमी जेव्हा आपण लावू ना तेव्हा. हे दही आहे ना, ते गाळणीने मी गाळत होते ना, तर पुरण कसं आपण गाळतो तसं दही गाळून निघायला लागलं, म्हणून मी परत असं कपड्यामध्ये गाळ ठेवलेलं आहे. आता फक्त पाणी पडतंय खाली, तुम्ही बघू शकता. हे बघा, थेंब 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 फक्त पाणी पडतंय. हे बघा, ह्या पातेल्यामध्ये मी दाखवते तुम्हाला. हे बघा, फक्त पाणी पडलंय आणि या गाळणीतनं सगळं पुरण गाळतो ना तसं गाळून निघायला लागलं, म्हणून मी अशी आयडिया केली. म्हटलं आता ह्याला पर्याय नाही, असंच केलं पाहिजे. तुम्ही बघू शकता, मी रुमालात घट्ट बांधून ठेवले ना, त्यामुळे पाणी निथळून आलंय. आणि मी असं असं लटकून ठेवतात ना तसं, अडकून ठेवतात ना तसं माझ्याकडे काही नाही अडकवण्यासाठी, म्हणून मी असं थोडी पकड ठेवलेली आहे आणि ताट असं क्रॉस करून ठेवलेलं आहे. सगळं पाणी निथळून आलेलं आहे. सगळं पाणी निथळून झाल्यानंतर ना मग आपल्याला एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. शक्यतो काचेच्याच बाऊलमध्ये काढून घ्या, कारण आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. कारण का फ्रीजमध्ये जर ठेवल्यानंतर तर म्हणजे कोणतंही दुसरं धातूचं भांडं ठेवल्यानंतर जास्त वेळ राहणार आहे ना, आणि दह्यामध्ये थोडा आंबटपणा पण असतो ना, आणि पायनॅपलमध्ये पण आंबटपणा असतो, तर कोणती अशी वेगळी क्रिया व्हायला नको किंवा टेस्ट बदलायला नको आहे आपल्याला श्रीखंडाची. काचेच्या भांड्यामध्ये मग कसं जसं आहे तशीच त्याची चव राहणार आहे. मग शक्यतो श्रीखंड वगैरे
करायचे, एकदम शेवटला घालू एकदम शेवटला बारीकच करायचं आहे आपल्याला.
करून फ्रीजमध्ये ठेवताना काचेच्याच भांड्यामध्ये ठेवा, असं दुसऱ्या कोणत्या भांड्यामध्ये ठेवू नका. जर स्टीलचं काय एवढं काय फरक पडत नाही, पण दुसऱ्या कोणत्याच भांड्यामध्ये ठेवू नका, जर्मलच्या वगैरे.
सगळं हे कापत त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला.
सगळा चक्का एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर ना एक वाटी झाला होता जवळजवळ. मग त्याच्यामध्ये बरोबर एक वाटीच जेवढा चक्का झाला ना तेवढ्याच प्रमाणात आपल्याला पिठी साखर घालायची आहे.
तुम्ही बघू शकता, हे बघा, अशा पद्धतीने सगळे घालून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
म्हणजे बरोबर एकदम गोड होतं आणि एकदम कमी गोड असताना तर एवढं नाही जास्त चव लागत.
तर अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घेते मी.
पुरीसोबत खातो ना किंवा आपण चपातीसोबत खातो तेव्हा, तर बरोबरीत चक्का आणि साखरचं प्रमाण एकदम समप्रमाण असलं पाहिजे, तरच एकदम चांगलं दुकानसारखं होतो, म्हणजे होतं श्रीखंड आपलं.
वेलची पावडर आणि साखर एकजीव करून घ्यायचं आहे. पायनॅपलचं श्रीखंड तयार झालेलं आहे आणि पुरीसोबत, चपातीसोबत, कधी पाहुणे आपल्याकडे आले किंवा कोणत्या सणाला एकदम छान लागतो.
त्यात पायनॅपलचे थोडे थोडे तुकडे करून मी त्याच्यामध्ये मिक्स केले. आम्हाला जास्त आवडतं म्हणून आणि सगळ्यांनाच आवडतं आमच्या घरामध्ये, तर म्हणून मी जरा आणखीन परत जास्त तुकडे करून टाकले होते.
एकजीव होईपर्यंत आपल्याला करायचं, साखर टाकलेली आहे त्यामुळे थोडं पाणी सुटणार आहे.
नंतर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि वेलची आणि जायफळ पण टाकले खलबत्त्यामध्ये कुटून.
हे बघा, वास एवढा छान येतोय, मस्त येतोय.
ड्रायफ्रूटमध्ये मी फक्त बदामच टाकलेत, एकदम असे बारीक असे कुटूनच टाकलेले आहेत, कारण ते असे क्रश असते ना, ते थोडी दाताखाली छान लागते.
आपलं श्रीखंड तयार झाले. थोडे बदाम कुटून टाकते आता. हे बघा, थोडेसे बदाम कुटून टाकलेले आहेत.
बघा, थोडेच टाकले, 4-5 बदाम टाकलेत मी.
काजू असेल तर तुम्ही काजू पण टाकू शकता, जे घरात असेल ते तुम्ही टाकू शकता.
वेलची आणि जायफळ टाकलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं दुधामध्ये केशरच्या 4-5 काड्या भिजवून कलर येण्यासाठी तुम्ही टाकू शकता, किंवा असंच जरी 2-3 काड्या टाकून दिल्या ना तर श्रीखंडच्या चक्क्यामध्ये, म्हणजे ह्या चक्क्यामध्ये श्रीखंडच झालं आहे आता ते, तर छान असा केशरी कलर येईल किंवा पिवळा असा कलर येईल, खूप छान दिसेल.
माझ्याकडे जे आहे ते मी टाकलेलं आहे. मी खरं ते खरं सांगते, असं उगाच टाकलं नाही काहीतरी टाकलं असं सांगत नाही मी कधी. आणि आता हे सगळं मिक्स करून ना फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि सकाळच्याला आपल्याला श्रीखंड, थंडगार श्रीखंड तयार होईल, पायनॅपल श्रीखंड.
मला असं व्हाईट कलरच पाहिजे होता आणि नेक्स्ट वेळेला मी तसं पण करून दाखवेन तुम्हाला. आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे परत सगळ्याला.
मी आता उद्या गुढीपाडवा आहे तर मी आदल्या दिवशीच करून ठेवलं होतं, कारण ते आदल्या दिवशीच करायचं असतं, कारण का त्याला खूप वेळ लागतो, पाणी वगैरे <laughs> नितळायला लागतं ना, त्यामुळं माझं ना असं म्हणजे शब्द अडकळतात काय माहिती.
आणि साखर ना एक वाटी दही असेल, एक वाटी दही नाही, एक वाटी चक्का तयार होतो. चक्क्याचं प्रमाण पकडायचं आपल्याला, दह्याचं प्रमाण नाही पकडायचं. साखरेसाठी एक वाटी चक्का झाला असेल तर एकच वाटी साखर घालायची. जर तुम्हाला कमी जास्त पाहिजे असेल तर तुम्ही पावडर पण घालू शकता, कारण श्रीखंड गोड असलं तरी छान लागतं आणि कमी गोडचं एवढं नाही चांगलं लागत.
असं झालं तर आई म्हणते गोड खायला मिळतं, तर बघूया गोड खायला मिळतंय का. हा श्रीखंड मिळणार आहे ना खायला उद्या.
तर तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही करू शकता.
असं सगळं मिक्स करून झाल्यावर फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. फ्रीझरमध्ये ठेवलं ना तर छान घट्ट असं सेट तयार होतं, पण दुसऱ्या दिवशी पाहिजे त्यामुळं छान थंडगार आपल्याला श्रीखंड भेटणार आहे गुढीपाडव्या दिवशी.
धने, गूळ आणि कडुलिंबाची पानं थोडी अशी तुकडे तुकडे करून टाकलेली आहेत.
आणि हे धने, गूळ आणि कडुलिंब आहे.
हा नैवेद्य देवाला दाखवायचा असतो, गुढीला दाखवायचं असतं.
तर कडुलिंब आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं, आपल्याला रोगराईपासून वाचवतं.
पण ह्याच्या पाठीमागे काही शास्त्रीय कारणे आहेत.
आणि गूळ म्हणजे आपल्या जीवनामध्ये गोडवा येण्यासाठी गुळाचा वापर आहे.
आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे म्हणून हे दाखवायचं आहे नैवेद्य.
आणि धनसंपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होण्यासाठी म्हणजेच राम जसा राज्यात आला तसाच राम आपल्या पण जीवनामध्ये, संसारामध्ये राम राज्य आलं पाहिजे, म्हणून हे धने, गूळ आणि कडुलिंबाचा मान आहे.
आणि देवाला दाखवलं की आपण पण खायचं असतं, आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं, हेच त्याच्या मागचं कारण आहे. पण त्याचं प्रत्येकाचं वेगळं वेगळं महत्त्व पण आहे.